सूड कधीकधी तो फक्त एक कृत्य नसतो, तर एक कलाकृती असतो. हो, अगदी बारकाईने विचारपूर्वक घडवलेली कलाकृती. आणि आज आपण अशाच एका कथेच्या मुळाशी जाणार आहोत, अशी कथा जिथे न्याय आणि सूड दोन्ही रक्ताने लिहिले गेले आहेत.
फक्त दोन शब्द, तुझा नंबर. हे साधे शब्द नाहीत, ही तर एका खतरनाक सूडनाट्याची नांदी आहे. विचार करा, एका मृतदेहाशेजारी रक्ताने लिहिलेले हे दोन शब्द सापडतात आणि इथूनच सुरू होतो एका वैयक्तिक रक्तरंजित बदल्याचा खेळ.
तर मग चला, या कथेच्या आणखी खोलवर जाऊया. पहिला भाग, रक्ताने फेडलेलं कर्ज. आपल्याला हे शोधायचंय की ह्या सगळ्या क्रूरतेची सुरुवात, याचं मूळ नक्की कुठे आहे?
हे बघा, हे सगळं काही अचानक घडलेलं नाहीये. नाही, याची बीजनं तब्बल 10 वर्षांपूर्वी पेरली गेली होती. एक भ्रष्ट इन्स्पेक्टर होता, साळवी. त्याने राघव नावाच्या एका बिचाऱ्या निष्पाप कलाकाराला लॉकअपमध्ये इतकं छळलं की त्याचा जीवच घेतला. आणि इतकंच नाही, तर त्याची बोटं कापून टाकली. आणि आता बरोबर 10 वर्षांनी इन्स्पेक्टर साळवीचा मृतदेह सापडतो आणि काय, त्याच्याही हाताची बोटं कापलेली आहेत. जसं काही भूतकाळ आणि वर्तमानकाळ एका रक्तरंजित धाग्याने जोडले गेले.
आणि इथे कथेला एक जबरदस्त भीतीदायक वळण मिळतं. राघवनं मरता मरता साळवीला एक शाप दिला होता, तुम्ही माझी बोटं तोडलीत, पण लक्षात ठेवा, एक दिवस तुमचं नशीब मीच लिहिणार. हे फक्त एका हताश माणसाचे शब्द नव्हते. नाही, ही तर एका महाभयंकर सुडाच्या प्लॅनची घोषणा होती.
तर मग हा सूड घेतोय तरी कोण? हा आहे आर्यन, राघवचा धाकटा भाऊ. त्याला एक साधा खुनी म्हणणं चुकीचं ठरेल. तो एक असा तरुण आहे ज्याचं सगळं कुटुंब, सगळं काही उद्ध्वस्त झालंय आणि आता तो निघालाय स्वतःच्या पद्धतीनं न्याय मिळवायला.
बरं, आता या खेळात एका नव्या शिकारीची एंट्री होते. एक असा शिकारी जो आर्यन इतकाच किंबहुना त्याच्यापेक्षाही जास्त हुशार आहे. पाहूयात तर तपास अधिकाऱ्याची द्विधा मनस्थिती या भागात हा गुंता आणखी कसा वाढत जातो.
जवळजवळ 6 महिने उलटून गेलेत, केस बंद झालीये. पण अचानक ती पुन्हा उघडली जाते आणि केस हातात घेते क्राईम ब्रांचची नवी बॉस ACP Aditi Rane. Aditi, जी तिच्या शार्प बुद्धीसाठी आणि तितक्याच कठोर स्वभावासाठी ओळखली जाते. हे तर नक्की होतं की आता या खेळाला एक वेगळंच वळण लागणार होतं.
जिथे अख्खं पोलीस डिपार्टमेंट फेल झालं होतं, तिथे अदितीच्या नजरेने एक छोटीशी गोष्ट हेरली. एक साधा धागा, एक गाठ. फिशरमॅन्स not, म्हणजे कोळी लोकांची एक विशिष्ट गाठ. बळीला बांधण्यासाठी याच गाठीचा वापर झाला होता. आणि विश्वास बसणार नाही, पण याच एका सगळ्यांनी दुर्लक्ष केलेल्या क्लूमुळे अदिती थेट आर्यनच्या अड्ड्यापर्यंत जाऊन पोचली.
आता कथा एक अशा वळणावर येते जिथे शत्रू मित्र बनतात. पुढचा भाग, अंधारात बनलेली युती. इथे कायदा आणि न्याय यातली सीमारेषा पूर्णपणे पुसली जाते. विचार करा, जेव्हा दोन कट्टर शत्रू एकत्र येतात तेव्हा काय होऊ शकतं?
अदिती आर्यनपर्यंत पोहोचते, पण कधी? अगदी त्याच क्षणी जेव्हा आर्यन त्याचा पुढचा शिकार करणार असतो, भ्रष्ट मंत्री पाटील. आता अदितीसमोर एकच मोठा प्रश्न आहे, कायद्याचं पालन करायचं की जे योग्य आहे, म्हणजे न्यायाच्या बाजूने उभं राहायचं?
आणि इथे कथेत एक असा ट्विस्ट येतो ज्याची कोणीही कल्पनाही केली नसेल. आर्यन अदितीला एक धक्कादायक गोष्ट सांगतो. हेच साळवी आणि पाटील अदितीच्या स्वतःच्या भावाच्या फेक एन्काउंटरमध्ये सामील होते. बस, आता अदितीसाठी ही फक्त एक केस नव्हती, ही एक वैयक्तिक लढाई बनली होती.
हे बघा, आर्यनला त्याच्या भावाचा राघवचा बदला घ्यायचा होता आणि अदितीला तिला तिच्या भावाचा बदला घ्यायचा होता. अचानक एक पोलीस ऑफिसर आणि एक खुनी एकाच नावेत स्वार झाले होते. दोघांचं ध्येय एकच होतं. आणि मग अदिती एक निर्णय घेते, एक असा निर्णय जो धक्कादायक आहे. ती तिची बंदूक खाली करते आणि आर्यनला सांगते, सगळे पुरावे जाळून टाक. असं वाटतंय की तिने वर्दीपेक्षा वैयक्तिक न्यायाला जास्त महत्त्व दिलंय. एक अशक्य वाटणारी युती आता झाली होती.
पण थांबा, ही कथा इतकी सोपी नाहीये, अजिबात नाही. आता येतोय शेवटचा आणि सगळ्यात मोठा धक्का, खेळाडू आणि प्यादं. इथे या खेळाचा खरा चेहरा समोर येणार आहे आणि सोबतच एक जबरदस्त विश्वासघात. अदिती आर्यनला जे सांगते ना, ते ऐकून अक्षरशः पायाखालची जमीन सरकते. ती म्हणते, तू फक्त एक प्यादं होतास आर्यन. बस, हे एक वाक्य आणि संपूर्ण कथेचा, प्रत्येक घटनेचा अर्थच बदलून जातो.
अदितीचा प्लॅन तो थंड डोक्याने अतिशय हुशारीने आखलेला होता. स्टेप 1, तिनेच गुपचूप आर्यनपर्यंत पुरावे पोहोचवले. स्टेप 2, आर्यनला खून करू दिले, म्हणजे तिचे हात कायम स्वच्छ राहतील. स्टेप 3, या सगळ्याचा एकमेव साक्षीदार कोण? आर्यन. त्यालाच संपवून टाकलं. आणि फायनल स्टेप, एका सिरियल किलरला पकडणारी हिरो म्हणून स्वतःला जगासमोर आणलं. अदिती या खेळात भागीदार नव्हती, ती या खेळाची मास्टरमाइंड होती.
आणि शेवटी अदिती आर्यनला गोळी घालते. इतकंच नाही तर पूर्ण सीन असा सेट करते जणू काही आर्यनने तिच्यावर हल्ला केला आणि तिने फक्त स्वतःच्या बचावासाठी गोळी चालवली. हा एक थंड रक्ताचा प्री प्लॅन्ड मर्डर होता.
आणि या सगळ्या रक्तरंजित खेळानंतर शेवटी शिल्लक काय राहतं? फक्त एक गोंधळ आणि लोकांची उदासीनता. कारण जग कुणासाठी थांबत नाही. चला पाहूया उदासीनतेचा कोलाहल.
त्या क्राईम सीनवर काय चाललं होतं माहिते? जिथे दोन माणसांचा जीव गेला होता तिथे लोकांना कशाची काळजी होती? एका हवालदाराला त्याच्या ॲसिडिटीचा टेन्शन, फॉरेन्सिक एक्सपर्टला त्याचे नवे बूट चिखलात खराब होण्याची भीती, एक रिपोर्टर कॅमेरामनशी बॅटरीवरून भांडते, ड्रायव्हरला सुट्टी मिळणार की नाही याची चिंता आणि कॉलेजचा मुलगा तिथे आरामात इंस्टाग्राम रील बनवतोय. या सगळ्या आवाजात त्या दोन मृत्यूंचा आवाज कुठेतरी हरवूनच गेला होता.
म्हणजे बघा, जगासमोर जी कहाणी आली आणि जे खरं सत्य होतं त्यात जमीन आसमानाचा फरक होता. साळवी आणि पाटील ते कर्तव्यदक्ष ऑफिसर म्हणून शहीद झाले. पण खरं काय होतं? ते भ्रष्ट गुन्हेगार होते.
आर्यन तो एक मनोरुग्ण सिरियल किलर ठरला, पण तो तर फक्त एक प्यादो होता. आणि अदिती राणे, ती तर हिरोईन बनली, एका खतरनाक किलरला थांबवणारी शूर ऑफिसर. पण खरं तर तीच या सगळ्याची मास्टरमाइंड होती. सत्य ते कायमचं गाडलं गेलं.
आणि मग शेवटी काय झालं? आर्यनचा तो न्यायासाठीचा लढा, अदितीने केलेला तो थंड डोक्याचा गुन्हा, सगळं काही लोकांच्या या रोजच्या गोंधळात आणि मला काय त्याचं या वृत्तीच्या समुद्रात कुठल्या कुठे वाहून गेलं.
आणि ही कथा आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा करते की जेव्हा न्याय हे फक्त एक दाखवण्यासाठी केलेलं नाटक असतं, तेव्हा त्याची स्क्रिप्ट नक्की कोण लिहितं?